राज्यसभेसाठी रिक्त होणाऱ्या जागांच्या निवडणुकीसाठी महाराष्ट्रात आता राजकीय वातावरण तापू लागले. महाराष्ट्रात राज्यसभेच्या 6 खासदारांची मुदत संपते, त्यासाठी निवडणुकीची घोषणा झाली. राज्याच्या राजकारणात बाजूला पडलेल्या विनोद तावडेंची राज्यसभेवर वर्णी लागण्याची शक्यता व्यक्त केली जाते, पण त्यांचं नेमकं कारण काय पाहूयात या रिपोर्टमधून.
राज्यसभेच्या 5 जागांसाठी भाजपची रणनीती. राज्यातून तावडे, मुंडे, रहाटकर यांच्या नावाची चर्चा. बिहारमधल्या तावडेंच्या रणनीतीचं बक्षीस. फेब्रुवारी अखेरीस होणाऱ्या राज्यसभा निवडणुकीसाठी भाजपनं जोरदार रणनीती अवलंबली आहे. राज्यसभेच्या 56 जागांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर झालाय. महाराष्ट्रातील 6 जागांचा यामध्ये समावेश आहे. या जागांसाठी 27 फेब्रुवारी रोजी मतदान होणार आहे. विधानसभेतले आमदार या निवडणुकीमध्ये मतदार असल्यानं 6 पैकी 5 जागांवर महायुतीला विजयाची संधी आहे. 5 पैकी 3 जागा भाजपला आणि प्रत्येकी 1 जागा शिंदे गट आणि अजित पवार गटाला मिळणार आहे. त्यामुळे भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटातून कुणाला उमेदवारी मिळणार याबाबत चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगली आहे. विशेष करून भाजपमध्ये उमेदवारीवरून जबरदस्त चुरस आहे. भाजपकडून माजी मंत्री आणि सध्या पक्षपातळीवर केंद्रीय स्तरावर सक्रिय असलेले विनोद तावडे, राज्य महिला आयोगाच्या माजी अध्यक्षा विजया रहाटकर आणि ओबीसी नेत्या पंकजा मुंडेंची उमेदवारीसाठी वर्णी लागेल अशी शक्यता व्यक्त केली जातीये. पण नारायण राणेंनीही परत उमेदवारी मिळावी यासाठी जोरदार लॉबिंग सुरू केलंय. आज सह्याद्री अतिथीगृहावर नारायण राणेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेऊन चर्चा केली आहे. बिहारमध्ये सत्ता पालट घडवून नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली भाजप सत्तेमध्ये परतली आहे. बिहारमध्ये भाजपचे प्रभारी असलेल्या विनोद तावडेंनी सत्ता पालटाची ही मोहीम फत्ते केल्यानं भाजपचं केंद्रीय नेतृत्व त्यांच्यावर खुश आहे. तर गेल्या काही काळापासून पक्षामध्ये नाराज असलेल्या पंकजा मुंडेंनाही राज्यसभेची उमेदवारी देऊन मुंडे भगिनींसह समर्थकांची नाराजी दूर केली जाऊ शकते. याशिवाय सध्या सुरू असलेल्या मराठा विरुद्ध ओबीसी या राजकीय संघर्षाच्या पार्श्वभूमीवर तावडे आणि मुंडेंना संधी देत मराठा आणि ओबीसी असं जातीय समीकरण साधण्याचा भाजपचा प्रयत्न असल्याचं समजतंय. तर विजया रहाटकरांना संधी दिल्यानं पक्षातल्या निष्ठावंतांनाही संधी दिली जात असल्याचा संदेश जनमानसामध्ये जाणार आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून नुकतंच शिवसेनेमध्ये दाखल झालेल्या मिलिंद देवरांना आणि अजित पवार गटाकडून सुनील तटकरेंना संधी मिळण्याची दाट शक्यता आहे.
विधानसभेत भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटाचं असलेलं संख्याबळ बघता 5 उमेदवारांचा विजय सहज शक्य आहे. त्यामुळे मतदानाबाबतच्या रणनीतीपेक्षा उमेदवार निवडीलाच अधिक महत्त्व प्राप्त झालंय. Bureau report, Saam TV news.